Vande Maharashtra T V news, आवाज सर्वसामान्यांचा.
नंदुरबार तालुक्यातील शनिमांडळ येथे क्षेत्र शनिदेव महाराज यांचे दर्शनाचा लाभ हजारो भाविक भक्तांनी घेतला. शनिमांडळ हे नंदुरबार तालुक्यातील प्रसिद्ध तीर्थक्षेत्र मानले जाते. शनिभक्तांची अफाट श्रद्धास्थान आहे. शनी अमावस्येला धुळे, साक्री, नंदुरबार जिल्ह्यातील लोक मोठ्या श्रद्धेने येत असतात. शनिमांडळ गावाला यात्रेचं स्वरूप प्राप्त होतं. भंडारा म्हणून पिठलं, भाकरी, जिलेबी भाविकांसाठी जिल्हा परिषद शाळेत वाटप करण्यात येते. जर कोणाला साडेसाती लागलेली असेल तर त्यांना ब्राह्मण मंडळ विधिवत पूजा करतात. येथे पोलीस बांधवांची जागोजागी तैनात असतात आणि त्यांचा चोख बंदोबस्त देखील ठेवण्यात येतो. शनी महाराज यांच्या दर्शनासाठी लांबच लांब रांगा दिसून येतात. चला तर पाहूया आमचे प्रतिनिधी यांनी टिपलेले एक दृश्य. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी सुनंदा चित्ते, नंदुरबार.
संपूर्ण भारतात असलेले शनिदेवाचे शनी मंदिर, शनितीर्थ हे नाना प्रकारच्या शक्तींनी युक्त आहे. पण मात्र शनी मांडळ जे शनी साडेसाती मुक्तीपीठ आहे, भारतातलं एकमेव मंदिर की जिथे अनादी काळापासून स्त्रियांना दर्शनासाठी, तेलाच्या अभिषेकासाठी अधिकार आहे. स्वतः राजा विक्रम यांची साडेसाती ज्या तीर्थक्षेत्री संपली असं हे भगवंत शनिदेवाचं शनी मांडळ तीर्थक्षेत्र. अनेक भक्त या अमावस्या पर्वणीच्या दिवशी भगवंताचं दर्शन घेतात, देवाला नवस करतात. भक्तांची अशी मनोकामना आहे की आपण जो काही या तीर्थक्षेत्री येऊन राजकीय क्षेत्रातले जे कोणी लोक असतील, मंडळी असतील, भक्त असतील, भगवंताच्या जवळ जी इच्छा आपण मागतो, जी प्रगट करतो, ती इच्छा पूर्ण करता. म्हणून अनेक भक्तगण नवसाला पावणारे शनिदेव असं म्हणून या तीर्थक्षेत्राची ख्याती आहे. शनी मांडळ शनी साडेसाती मुक्तीपीठ आहे. स्त्रियांना अधिकार असलेलं एकमेव तीर्थक्षेत्र म्हणजे शनी मांडळ. आणि या वर्षातून दोन किंवा तीन वेळा येणाऱ्या शनी अमावस्या पर्वणीच्या दिवशी अनेक भक्तगण गुजरात, मध्य प्रदेश, यानंतर तुमचं पूर्ण महाराष्ट्रातून, काही तामिळनाडू किंवा कर्नाटकातून एवढ्या दूरवरनं या शनी मांडळ तीर्थक्षेत्री दर्शनासाठी लोक येत असतात. आमच्या शनी मांडळ ट्रस्टच्या वतीने येणाऱ्या भाविकांसाठी महाप्रसाद, त्यांची व्यवस्था, त्याच्यानंतर भक्त निवास, अशा अनेक प्रकारच्या गोष्टी या तीर्थक्षेत्री इथे आपण नियोजित केलेल्या असतात.
जय शनी महाराज.
वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.